तब्बल पाच महिन्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची सुटका झाली. केजरीवाल तुरुंगातनं बाहेर आल्यानंतर दिल्ली आणि हरियाणाची राजकीय समीकरणं बदलणार आहेत का, बघूया रिपोर्टमधनं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अखेर जामीन मंजूर झालाय. सुप्रीम कोर्टानं केजरीवाल यांना मोठा दिलासा दिलाय. पाच महिन्यांनंतर केजरीवाल तुरुंगाबाहेर येत आहेत. केजरीवालांना अटीशर्थींसह दहा लाखांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आलाय. मात्र न्यायालयानं केजरीवालांची सुटका करताना अनेक निर्बंधही लादले आहेत. ईडीच्या खटल्यादरम्यान लावलेल्या शर्थी या जामिनानंतरही लागू आहेत. अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री म्हणून कार्यालयात जाऊ शकणार नाहीत. कुठल्याही फाईलवर मुख्यमंत्री म्हणून सही करू शकणार नाहीत. सीबीआयच्या केसबाबत सार्वजनिक वक्तव्य करण्यास मनाई करण्यात आली आहे. सोबतच कोर्टाने सीबीआयच्या कारवाईवर देखील ताशेरे ओढले आहेत. सीबीआय पिंजरातल्या पोपटासारखं वागत असल्याची टिप्पणी सुप्रीम कोर्टानं केली आहे.
मुझे रास्ता दिखाता रहे, मैं देश की सेवा करता रहूं। और ये जितनी राष्ट्र विरोधी ताकतें हैं जो देश के विकास को रोक रही हैं, जो देश को बांटने का काम कर रही हैं, जो देश को अंदर से कमजोर करने का काम कर रही हैं, जिंदगी भर मैं इनके खिलाफ लड़ा हूं, आगे भी ऐसे ही लड़ता रहूंगा। भारत माता की।
दरम्यान केजरीवाल यांच्या सुटकेनंतर कुटुंबीय आणि पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी आनंद व्यक्त केलाय. केजरीवाल यांना अटक करून सत्तेत येण्याचा भाजपचा डाव फसला असल्याची टीका सुनीता केजरीवाल यांनी केली. तर केजरीवाल हेच कट्टर इमानदार नेते असल्याचं मनीष सिसोदिया यांनी म्हटलंय.
भाजपा के मंसूबों पे पानी फिर गया. वो लोग विपक्ष के नेताओं को जेल में डाल के सत्ता में बने रहना चाहते हैं, उनका मकसद ही ये है.
ये एक बार फिर से साबित हो गया है कि अरविंद केजरीवाल जी जैसा सच्चा, ईमानदार, देशभक्त, कट्टर ईमानदार नेता इस देश में नहीं है, जिनको गिरफ्तार करने के लिए भारतीय जनता पार्टी ने हजारों तरह की कुचक्र रचे, हजारों तरह की साजिशें रची। एक कट्टर ईमानदार आदमी को, काम करने वाले आदमी को, जनता के दर्द के लिए, जनता की जिंदगी को संवारने के लिए जो काम कर रहा था, उनको उठा के जेल में डाला। इससे बड़ा पाप लोकतंत्र के इतिहास में नहीं हुआ। आज ऑनरेबल सुप्रीम कोर्ट को हम नमन करते हैं, उनको सलाम करते हैं, उनका धन्यवाद करते हैं। हम इस देश के संविधान का धन्यवाद करते हैं, बाबा साहब का धन्यवाद करते हैं।
तर अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळताच शरद पवार यांनीही कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मिळालेल्या जामिनातून एक गोष्ट स्पष्ट झाली की देशात लोकशाहीचा पाया आजही भक्कम आहे. इतक्या दिवसांचा लढा आज सत्याच्या मार्गाने निघाला. अधम मार्गाने एखाद्याला नामोहरम करण्याचा कट लोकशाही बुलंद असणाऱ्या देशात कधीच यशस्वी होणार नाही, अशी भावना केजरीवाल यांना मिळालेल्या जामिनातून पक्की झाली. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केजरीवाल यांना अटक झाली होती. एकशे छप्पन्न दिवसांचा तुरुंगवास भोगल्यानंतर केजरीवालांची सुटका झाली आहे. त्यामुळे दिल्लीच्या राजकारणात भाजप विरुद्ध आम आदमी पक्षाचा लढा अधिक तीव्र होणार यात शंका नाही.
अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळाल्यामुळं कहीं खुशी कहीं गमचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आनंदी यासाठी कारण हरियाणामध्ये निवडणूक आहेत, अशा वेळी पुन्हा अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वामध्ये आम आदमी पक्ष उभं राहू शकते. त्याचबरोबर फेब्रुवारीमध्ये सुद्धा दिल्लीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे पक्षाला बळकटी मिळू शकते. परंतु गम यासाठी आहे की सुप्रीम कोर्टानं सांगितलं की सीबीआयनं कोणतंही चुकीचं पाऊल उचललेलं नव्हतं. जी चौकशीसाठी अरविंद केजरीवाल यांना ताब्यात घेतलं होतं ते योग्यच होतं, ते त्यांचं काम करू शकतात. त्यामुळं ते सरकारचा भाग अजूनही बनवू शकत नाहीत. कोणत्या महत्वाच्या कागदपत्रावर स्वाक्षरी अरविंद केजरीवाल करू शकत नाहीत. त्यामुळं एकीकडे खुशी आणि एकीकडे गम असं वातावरण असलं तरी सुद्धा आम आदमी पक्षाच्या उभाऱ्यासाठी अरविंद केजरीवाल यांनी बाहेर येणं हे महत्वाचं आहे. Ramraj Shinde, N D T V, Delhi.